नमस्कार मित्रांनो, Suryamannuvlog तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारची आज किती तारीख आहे? चार चार तारीख आहे आणि आम्ही चाललेलो आहे उरणच्या प्लाझा बी बीचला आणि आता आम्ही आहे मानकेश्वर बीचला. तर इथं आम्ही आता चालत चालत लाव जाणार आहे. इथं आम्ही गाडी लावलेली आहे आणि हे आमचे साहेब मालक. आणि इथं व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. आता वाजलेत चार चार पंधरा झाले असतील.
ही मानकेश्वरचा बीच आहे.
हा मानकेश्वरचा बीच आहे. आणि इथं दिदी गुड्डी वगैरे सगळे वाटतं तिकडे गेलेले आहेत. आता आम्ही इकडे गाडी पार्क केले आणि आता आम्ही वॉकिंग करत करत जातो. चला जाऊ. गाडी गेलो का लॉक?
गाडी केलो तरी असा रस्ता इकडं आणि इथून पुढे फक्त रस्ता बनायचा बाकी आहे. बाकी पूर्ण पिरवाडी पस्तोर रस्ता झाला.
सगळे असे मोठे मोठे इकडे ना असे दगड टाकलेले आहेत आजूबाजूला. इथून तिथून पूर्ण रस्ता आहे. ह्यो रस्ता अगोदर नव्हता, ह्यो आत्ताच रस्ता बनवलेला आहे, म्हणून त्यामुळं खूप चांगलं झालंय चालाय फिरायला. मग आता आम्ही पटापट जातो तिकडे. काय नाही, फक्त जाऊन थोडे व्हिडिओ वगैरे काढायचे. आज संडे बोलल्यावर घरात बसून बसून कंटाळा आलेला, म्हणून आम्ही चाललोय.
बघ बोटीच्या मधून हे असं असते पहिलं थर्माकोल.
हम्म हा ही लाकडाची बोट आहे बघा, रिपेअर करत आहेत वाटतं याला, है ना.
हा ये इकडून खाली
चला, असं पूर्ण हे दगड असं तिथपर्यंत असायला पाहिजे होते आहे का?
चालू आहे ना काम तसं.
आता बाबा कसं जायचं इकडून?
थर्माकोल आहे सगळं.
हम्म मला हात द्या का तुम्ही पुढे पुढे जाता.
याच्या याच्या बाहेरून पुन्हा ना अगं म्हणे ये ना इथून असं इकडे पाहिजे नाही
आणि हे गेलेत बघा खाली.
ये चल.
ते दाढी एक कापून ठेवला होत असली विचित्र वक्ट झार तोंड दिसायलंय. थांबा. फायनली मी खाली आलेली आहे आणि हे बघू शकता माझ्या फोनमध्ये ब्लॉग काढत आहेत.
म्हणे झाड कसे आहेत माहित आहे?
कशाचे ते ह्याचे आहेत ताडगोळा खाल्ला का तुम्ही कधी?
ताडीचे झाड आहेत, ताडीचे. नाही ना
हा मग तुम्हाला कसं माहिती?
माहिती आहे ना झाड. आता झाड
वाव, इकडे मस्त आहे. इकडे कोणच नाही, इकडे यायला पाहिजे आपण.
हो ही ही कसले मस्त झाड आहेत बघ.
हा कॅक्टस हे बघा, इकडं राजस्थानचे झाडे इकडे आलेत.
ही झाड बघ कसले मस्त. आणि इकडे कसं आहे माहिती आहे का,
कॅक्टसच आहे, काय माहिती नाही त्याला काय बोलतात.
इकडे जास्त लोक आहेत, पब्लिक.
बघा आपली गाडी तिथून दिसेल, आपल्या गाडी वर लक्ष राहील.
रोकू जितना उतनी बगावत हो, लगता है ऐसा हाल दिल की तुम जरूर.
इकडे दाखव. म्हणे. आणि आम्ही आता तिकडे जे चालला तिकडे हॉटेल आहे. हॉटेल म्हणजे अं, जे लोक बाहेरून इकडं बीचला येतात ना, त्यांच्यासाठी बसण्यासाठी, जेवण्यासाठी सर्व गोष्टी आहे मस्त.
हम्म हॉटेल आहे तिकडं, तर हॉटेलमध्ये जेवण चालणार आहे. आणि इकडं छोटे छोटे पिल्ल पण आहेत बघा मस्तपैकी.
आणि आज आणि आज रविवार पण आहे.
हम्म, किती क्यूट आहे.
बघा रे, ही असं मूर्त्या जी आहेत ना, ही मूर्त्या असं समुद्रामध्ये टाकणे चुकीचं आहे. उद्या असं इकडे येते बाहेर त्या साईडला. तर माझं सांगण्याचा उद्देश एकच आहे की असं काही.
हा चला,
चल पुढे आता. मला इकडं पाठीमागे काळं कुत्रं नाही आणि तिकडे पुढे बघा ती पिरवाडी आहे तिकडे. ती थांब दाखवतो तुम्हाला. तेव्हा ती जी माणसं दिसत का, ती पिरवाडीमध्ये ती एक बीच आहे.
हे घालून आले वाटतं.
आणि इकडं बघा पूर्ण माणसं कमी आहेत. आम्ही तिकडून आलो. आपली गाडी दिसते का नाही? अंदक दिसते गाडी आहे तिथं आहे.
मला दिसायला, तुम्हाला दिसणं गेलं.
आणि बघा खेळायला आलेले लेकरा. खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक एकदम लय भारी व्ह्यू आहे, एकदम गोवा टाईप व्ह्यू असल्यासारखं आहे. फक्त एवढंच की जरा एवढं ही नाही, डेव्हलप नाही आहे.
सगळं शूट वगैरे झालेलं आहे करून. आणि या दोघांचे बघा सेल्फी चालवली आहे इथं. आणि पिल्लू काय करतोय? पिल्लू खेळतोय त्याचा त्याचा. आणि दोघं दमलेत आणि बसलेत. आणि मी आता व्लॉग करत आहे. वातावरण बघू शकता किती छान झालेलं आहे. आता आम्हाला जायचंय पूर्ण तिथपर्यंत चालत. एक मिनिट, ह्याच्यातनं दिसतंय का? आपली गाडी लावली आहे तिकडे, दिसत असेल तुम्हाला. ही कुठे आहे, कुठे आहे ही कार पण येते तिकडून. पिल्लू काय करतोय तो? काय करतोयस रे? खेळतोयस? हा काय करतोयस? क्रॅब कुठं होता? क्रॅब, बापरे, क्रॅब नाही केलंय हे, क्रॅब नाही केलंय हे. तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललेलो आहे आणि आता आमचं व्हिडिओ वगैरे सगळं काढून झाली, मज्जा मस्ती केली, डान्सचे व्हिडिओ काढताना जरा हसी मजाक झाली, खूप छान वाटलं. तर काय मस्त काढले ना.
कोणतर व्हिडिओ बनवला असेल ते.
हम्म मला वाटतं त्यांनी बनवलंय. तर आता आम्ही घरी चाललोय. चला तर आम्ही भेटतो घरी गेल्यानंतर.
एकट्या एकट्यानेच पाणीपुरी खाल्ले, मला खाऊ घातले नाही पाणीपुरी.
दोन प्लेट खाल्लीच का आपण?
थोडेसे मला जरा सामान घ्यायचं होतं घरातलं, म्हणून आम्ही सामान घ्यायला आलेलो आहे.
तर आम्ही आता थोडंसं राशन भरायचं बाकी होतं, बाकी सगळं आहे. तर मस्तपैकी भरणं झालं. आणि आपलं ही चॉकलेट घेतलं होतं. कॅट
मला
तुला आवडत नाही म्हणलीस ना तू?
म्हणून मला आवडत नाही चॉकलेट, म्हणून मी पेस्ट्री घेणार आहे.
टेस्टी खाऊ नाही लागते, टेस्टीने उलटी होते, समजलं
मला नाही होत, तुम्हाला होत. तुम्ही खावा चॉकलेट. तुम्ही खाणार आहात पेस्ट्री?
काय? नको मला, नको, तुला खा.
मी देणार नाही नंतर.
हे आपला बाजार थोडाफार. आणि आपण आता घरी जाणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघितलात तुम्ही, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि नवीन चॅनल असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण आता घरी गेल्यानंतर. आज थंड नाही आहे. मला बोलू दे, मला महत्वाचं काय.
मी आजपासून येणार नाही तुमच्या ब्लॉगमध्ये आणि मला घेऊ नका आणि माझ्याशी बोलू नका.
हे बाई, तुझ्या तू ब्लॉग मध्ये आलीस म्हणून कनी लय फेमस झालीस मी. बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.